जालन्यात औद्योगिक वसाहत परिसरातील त्रिमूर्ती चौक येथे चोरट्यांनी फोडले ATM. 10 दिवसात दुसरे ATM फोडून चोरट्यांनी पोलिसांसमोर उभे केले आव्हान. चंदनझिरा पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर असलेले ATM फोडून चोरट्यांनी पोलिसांना दिलं चकवा. जालना शहरातील औद्योगिक वसाहत परिसरातील त्रिमूर्ती चौक येथे SBI बँकेच्या बाजूला असलेले ATM चोरट्यांनी फोडल्याचे रविवारी सकाळी उघडकीस आले. गॅस कटरच्या साहाय्याने ATM फोडून रोकड लंपास केल्याची घटना उघडकीस आल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. 10 दिवसापूर्वी जालना शहरातील महावीर चौक येथील SBIचे ATM चोरट्यांनी फोडून 24,54,000ची रोकड लंपास केल्याची घटना ताजी असतानाच औद्योगिक वसाहतमधील SBIचे ATM फोडल्याने पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. त्रिमूर्ती चौक येथील एका ATM चोरांनी 3 वर्षापूर्वी फोडून नेले होते. त्या तपासात अजून काही निष्पन्न झाले नसून आज पुन्हा सदरील घटना उघडकीस आल्याने परिसरामध्ये खळबळ माजली आहे. चंदनझिरा पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर असलेले त्रिमूर्ती चौकात घटना घडल्याने चंदनझिरा पोलिसांच्या रात्रीच्या गस्तीवर सुद्धा प्रश्नचिन्ह उभे राहिले असल्याचे नागरिकांमध्ये चर्चा आहे. ATM फोडून चोरट्यांनी किती रोकड लंपास केली याचा अजून अंदाज नसून बँकेचे अधिकारी आणि कर्मचारी आल्यानंतर त्याबाबत तक्रारीनंतरच कळून येईल. चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप, पोलीस उपनिरीक्षक शिंदे यांनी घटनास्थळी भेट देऊन घटनेची पाहणी केली.